ऐका ना, एक ना comment आली बरं, दोन तीन दिवस झाले आली, पण मी त्याच्यावर थोडासा विचार केला आहे की त्या कमेंटला चांगली म्हणू का वाईट म्हणू, कारण की ती चांगली आली समजा, चांगली म्हणू शकतो आपण त्याला, आणि थोडंसं नावही ठेवलं आहे. आता ती comment काय आहे मी तुम्हाला सांगते हां, कारण comment अशी आहे की म्हणे तुझा प्रोफाईल तर खूप भारी दिसतो, स्टँडर्ड दिसतो म्हणे, आणि तू बोलतीच असं का, म्हणजे म्हणते की मी गावाकडली आहे, गावाकडल्यासारखी बोलते, मग बोलायला म्हणजे स्टँडर्ड फोटो तर स्टँडर्ड दिसतोय आणि बोलणं गावाकडलं का? आता तुम्हाला सांगते, असं त्यांना कोण म्हणजे असं त्यांनाच नाही सांगते मी, की बरेच जणाला म्हणते की असं कोण म्हणलं की जे गावाकडले ते एकदम साधं किंवा लयच असं साधं असतं, असं नाही हो. आता तुम्हाला सांगू का, गावाकडल्या बायका आपल्याला जर सिटीच्या बायकाला एवढी फॅशन माहीत नाही तेवढी गावाकडल्या गावाकडल्या बायकाला माहिती. जेवढं तुम्हाला सांगते सिटीच्या बायकांचं हे नाही काय रिअल नाही बरं का, तेवढं गावाकडल्या बायकाचं रिअल असतं. म्हणजे कोणचंही यूट्यूब चॅनल बघा तुम्ही, गावाकडल्या गावाकडल्या स्त्रियांचं किती फेमस आहे आणि किती त्या साध्या आणि एकदम साधेपणातच खूप हे असतं, काय साधेपणातच एक खूप हे असते, ब्युटी असते बरं, माझं असं म्हणणं आहे. आता नाही का ना अशा कमेंटला ना खरंच मला असं नवल वाटतं की असं का बरं विचार करता, गावाकडले लोकं काही स्टँडर्ड राहू शकत नाही किंवा गावाकडलं असल्यामुळं. आणि हो, त्यांना हेही सांगते मी, मी गावाकडली जरी असेल ना तर मी थोड्याशा मोठ्या सिटीत राहते आता सध्याला, त्यामुळं. आणि मी अशी आहे का अशीच आहे, म्हणजे अशी जशी आहे का तशीच राहते, तसंच बोलते, तसंच दिसते. आणि हो, त्याच्यावर त्याच्यातच खाली अशी एक comment, त्याच त्याच तीच comment होती, पण त्याच्यात असं होतं की फिल्टर लावून फोटो काढलाय का? मी म्हणलं नाही, मी फो मी खरंच तुम्हाला सांगते, मी कोणताही फोटो कधीही फिल्टर लावत नाही. मी आपलं जे आहे का ते एकदम कॅमेऱ्यात, जे आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात असंही नाही, सगळं पाठीमागचं हे सगळं दिसतं, फिल्टर विल्टर काही लावत नाही. पण भारी वाटलं की <laughs> एक तर स्टँडर्डही म्हणल्या आणि थोडंसं खराबही वाटलं की गावाकडलं असल्यामुळं ना फेक वागते. त्यांचं असं खुल्लं खुल्लं असं म्हणणं होतं की फेक वागते का. आता त्यांना एवढं सांगायचं मला, फेक आपण जास्त दिवस नाही वागू शकत, जे आहे का त्याच्यातच राहू वागू, तसंच वागू शकतो. चार आठ दिवस चालतं फेक वागणं, पण खरं जे असतं का ते खरंच असतं, त्यासाठी खोटं कधीही लपवू शकत नाही. चला तर मग ही उसळ बघा.